ऐसे में विश्वकर्मा योजना के टेक्निकल के अलावा एक साल पूर्ण होने का ये उत्सव जी की महात्मा गांधी जी की कर्मभूमि वर्धा की ये धरती उपलब्धि और प्रेरणा का ऐसा संगम है जो विकसित भारत के हमारे संकल्पों को नई ऊर्जा देगा विश्वकर्मा योजना के जरिए हमने क्रम से समृद्धि इनका अवसर से बेहतर कल साठी संचलित आर्ट सायन्स कॉमर्स कॉलेज आणि कला वाणिज्य विद्यार्थी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय या दोघ या दोघही कॉलेजांमध्ये पंतप्रधान माननीय मोदींच्या असतो त्याचं उद्घाटन झालं मोदी मोदींच्या आम्ही आभार मानतो आणि आयर आयरांच्या मार्गाली आणि हे केंद्र या ठिकाणी आमच्या महाविद्यालयात सुरू केलेलं आहे कारणांचे शालेय विकास कौशल्य केंद्र विविध केंद्र प्रायम्हेर योजी यांच्या हस्ते उद्घाटन झालं कळवण महाविद्यालय आणि लागू उच्च प्राध्यमिक विद्यालयाच्या वतीने हे आयोजित करण्यात आलेलं आहे एक हजार विद्यार्थी आणि पालक आणि देश होते सर्वच विस्कृत युती पाठवून विद्यार्थ्यांच्या या कौशल विकास केंद्राबाबत विद्यार्थ्यांच्या सोशल डिस्टन्ससाठी आणि जे जे महाविद्यालयासाठी संस्था करता येईल कसं विद्यार्थ्यांसाठी जरूर आम्ही करू शकतो महाविद्यालयामध्ये कौशल विकास केंद्र दाखल झालं नाही आणि त्याच्या